Audio Jungle.
राज्याच्या राजकारणात प्रभावीपणे समोर आलेल्या वंचित बहुजन आघाडीचा हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा युती व आघाडीच्या उमेदवाराने चांगलाच धसका घेतला असून त्यांच्या हक्काच्या मतदानाला हिंगोली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराकडून सुरुंग लागू शकतो अशी त्यांना भीती वाटत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात एकूण 17,16,000 मतदार असून यामध्ये बंजारा, ओबीसी, मुस्लिम, दलित व इतर मिळून जवळपास 10 लाख इतके मतदान आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत ओबीसी, बंजारा, मुस्लिम व इतर मतदारांपैकी काँग्रेस उमेदवाराकडे होते. त्यामुळे मोदी लाटेतही 1632 मताने काँग्रेसचे खासदार निवडून आले होते. परंतु आता वंचित बहुजन आघाडीचा पर्याय निर्माण झाल्याने शिवसेना व काँग्रेस राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदार तिसऱ्या पर्यायाकडे सध्या तरी वळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आघाडी व युतीमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिवसेनेकडून ओबीसी व इतर नेत्यांना जवळ करण्याचे प्रयत्न केले जात आहेत, तर काँग्रेस राष्ट्रवादी उमेदवाराकडून ओबीसी, दलित, मुस्लिम नेत्यांची फौज प्रचारासाठी उतरवली जात आहे. यामध्ये स्थानिक व राज्यस्तरीय नेत्यांचा समावेश आहे. दुसरीकडे युती व आघाडीच्या वोट बँकेला सुरुंग लावून ती आपल्याकडे वळविण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व MIMचे अध्यक्ष तथा खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या सभेला लोकसभा मतदारसंघात आयोजन करण्यात आले आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवाराला बंजारा समाजासह इतर समाजातूनही मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. त्यांच्यासोबतच सर्व समाजातील दिग्गज नेते प्रयत्न करत असल्यामुळे सध्या तरी त्यांचे पारडे हिंगोली लोकसभा मतदारसंघात जड असल्याचे दिसून येत आहे. Gulab Bhalerao, Star News, Hingoli.